गोरी गरू कमीन काळे इठून केशी केली, काळे इठून कशी केली, काळे इठून कशी केली. गोरी गरू कमीन काळे इठून कशी केली, देव माझ्या त्या विठ्ठलानं चंद्रहाराची बोली केली. देव माझ्या त्या विठ्ठलानं चंद्रहाराची बोली केली. रुसली रुक्मिण गेली मंगळ येड्यायाला, गेली मंगळ येड्यायाला, गेली मंगळ येड्यायाला. रुसली रुक्मिण गेली मंगळ येड्यायाला, पिरतीच पांडुरंग जिन घालीत घोड्यायाला, पिरतीच पांडुरंग जिन घालीत घोड्यायाला. पंढगरीचा इठू इठू कारंड्या मुलकात, कारंड्या मुलकात, इठू कारंड्या मुलकात. पंढगरीचा इठू इठू कारंड्या मुलकात, त्याची कळना बोली बात, त्याची कळना बोली बात. देवा माझ्या त्या विठ्ठलाला घाल खुशाली कागदात, खुशाली कागदात, घाल खुशाली कागदात. देव माझ्या त्या विठ्ठला घाल खुशाली कागदात, पंढगरीला जाते माझं जायाचं नव्हतं चित्त. पंढगरीला जाते माझं जायाचं नव्हतं चित्त, माझं जायाचं नव्हतं चित्त, माझं जायाचं नव्हतं चित्त. देवा माझ्या त्या विठ्ठलाचं कागद आलं अवचित्त, देवा माझ्या त्या विठ्ठलाचं आलं कागद अवचित्त. पंढगरीला जाया माझं जायाचं नव्हतं म्हण, माझं जायाचं नव्हतं म्हण, माझं जायाचं नव्हतं म्हण. पंढगरीला जाया माझं जायाचं नव्हतं म्हण, देव माझ्या त्या विठ्ठलाची आली टपाल मला दोन. देवा माझ्या त्या विठ्ठलाची आली टपाल मला दोन. पंढगरीला जाते माझ्या आळीची गेली सारी, आळीची गेली सारी, माझ्या आळीची गेली सारी. पंढगरीला जाते माझ्या आळीची गेली सारी, जीव झाला या पाणी, जीव झालाय वर पाणी. जीव झालाय वर पाणी, जीव झालाय वर पाणी, जीव झालाय वर पाणी.